You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
अल्पवयीन अपहरण पीडित मुलीची 12 तासात सुटका, कोतवाली पोलिसांची कारवाई. दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी कोतवाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 935/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील पीडित मुलगी अल्पवयीन होती. आरोपी हा विधी संघर्ष बालक असून सदर आरोपीकडे पैसे नव्हते आणि तो अज्ञान असल्याने यातील पीडित मुलगी हिची सुरक्षा आणि तिचे सोबत कुठे बाहेर असताना कोणताही गैरप्रकार घडू नये, तसेच त्यामुळे महिला सुरक्षा अनुषंगाने कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहू नये म्हणून तात्काळ तपास करणे गरजेचे होते. त्यामुळे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाला तपास करण्याचे आदेश दिले. यातील पथकाकडे आरोपीबाबत कोणतीही माहिती नसताना बेसिक पॅलेसिंगचा वापर करून आरोपीचे नातेवाईक आणि आरोपीचे जवळचे मित्र यांचा पथकाने शोध घेऊन त्यांच्याकडे बारकाईने तपास करीत असता त्यातील एका मित्राला आरोपीने पैशाची मागणी केली असता त्या मित्रांकडे अधिक चौकशी करता आणि सदर गोष्टीचा बारकाईने तपास करून पीडित मुलगी आणि विधी संघर्ष बालक हे कर्जत रेल्वे स्टेशन जिल्हा रायगड येथे असले बाबतची माहिती गुन्हे शोध पथकास मिळाल्याने पथकाने कर्जत जिल्हा रायगड येथे जाऊन तेथील कर्जत जिल्हा रायगड रेल्वे पोलिसांची मदत घेऊन सदर पीडित मुलगी आणि विधी संघर्ष बालक आणि त्याचा एक अल्पवयीन मित्र यांचा कर्जत रेल्वे परिसरात शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना पुढील तपास करता कोतवाली पोलीस स्टेशन येथे घेऊन आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, पोलीस इनामदार प्रवीण पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Ganesh Dhotre, Salim Shaikh, Nakul Tipre, Vijay Kale, police constable Abhay Kadam, Satish Shinde, महिला पोलीस कॉन्स्टेबल योगिता साळवे आणि दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केले आहे.